मोठी बातमी समोर येते. पिंपरी चिंचवडमध्ये मनपा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र निवडणूक लढणार आहेत का, अशी आता एक शक्यता वर्तवली जाते. Sharad पवारांच्या राष्ट्रवादीसोबत चर्चा सुरू आहे. Ajit Pawar पक्षाच्या शहराध्यक्षांची ही माहिती आहे. चंदगड जेजुरी नंतर आता पिंपरीत सुद्धा दादा काका एकत्र दिसू शकतात.
ते बत्तीसशे बत्तीस प्रभागामध्ये निवडणूक लढण्याची आमची पूर्ण तयारी झालेली आहे आणि ही तयारी करत असतानाच आता नवीन प्रस्ताव म्हणजे आदरणीय Sharad Pawar साहेब पण बहुतेक एकत्र येण्याचे चिन्ह दिसत आहेत, तशी बोलणी चालू आहेत. अर्थात हा निर्णय सर्व आदरणीय अजितदादा पवारांचा असणार आहे. त्यामुळे अजितदादा पवारांनी जर निर्णय घेतला तर अर्थात आम्हाला सर्वांना या गोष्टीचा आनंदच होईल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.